एक दोन तीन, उडवा उडवा उडवा. ए, ए, ए. तर धमाल येणार आहे आज पर्यामध्ये आंघोळ करू. बरेच दिवसां बरेच दिवसान गावच्या पर्यावर आंघोळ करू आपणाक भेटणारा आणि त्या त्यामुळे प- पर्यावर आंघोळ करूची वे मजा वेगळीच असती. मुंबईला अ, गेल्यानंतर को- कसले कसलं पाणी असतं, काय त्या रिसॉर्टमध्ये किती लोकं असतात, कुठची कुठची लोकं असतात, काय समजत नाही. अ, परंतु आपल्या गावी आल्याच्या नंतर जी मजा असते अ, पाण्यामध्ये आपल्या पर्यामध्ये आंघोळ करण्या क- करायची ती वेगळीच असते. आणि ही मजा घेण्यासाठी आम्ही सगळे आज चाललो आहे. बघा, सगळी वाडीतली पोरा टोरा मिळून सगळे आंघोळीक चाललेलो. ए मित्रांनो, बघू शकता आज सगळे जर आमच्या वाडीतली मंडळी सगळे पर्यावर आंघोळीक चालली आहे. आणि पर्यावर आंघोळीक जाण्याच्या अगोदर हे सगळे रस्त्यात बघा, हे सडकीवरच अ, भेल बनवला नाही या सगळ्यांनी. रात्री जे उरलेलं होता फरसान, त्या फरसान हाणून कांदे बिंदे कापून इथे भेल बनवला नाही या. आणि आता आम्ही जाणार सगळे भेल वगैरे खाऊन पर्यावर आंघोळीक. अर्धे इकडे अ, गेटचं का गेट का कलर मारतात, हे पेंटर आहेत ते सगळे गेट का कलर मारतात. आणि अ, आज नाव पण आपल्याला चिपकवायचे आहे. गाडी व्हिडिओ पण येतात आमच्या गावात, चांगलं मोठे मोठे गाडी. बघ, ही चांगली गाडी आली, जाऊ दे पुढे गेली. हा चला, आता एवढी जण सगळी पर्यत जाणार आहेत आंघोळीक. आपण मग मित्रांनो मुंबई सगळे प- पैसे देऊन जाऊ का लागता का? आमच्या गाव गावा गेलो की फुकट, जिकडे जाऊ तिकडे पर्यो झुळझुळ वाहणारो पर्यो. हे बघा, सगळे सगळे तुटून पडले आहेत भेलवरती.
गाड्या बघा.
तो आज बड्डे हा. वा, हे बड्डेचा तुम्ही फरसान वाटतं की सगळ्या का? अरे वा वा वा, अच्छा. बसवला नाही. आहो बघ बघ. हम्म. काय म्हणताय, खायचो तुम्ही?
देवाच्या ओढण्यातले.
देवाच्या वाटण्यातलो? बाप रे, काय खाताव काय?
काय त्या पोरांचे फरसान दिला नाही या.
फरसान दिला नाही हा?
फरसान खातो.
मग असो देवा हरको कशा बसवा
मग देवच हो मी.
देवी लो तुझ्या अंगात.
तुझं पर्यावर चल, तुझं देव उतरवतोय मी.
बाजू कर.
नाही चप्पल मारून देऊ उतरूचो.
हा? कांतारा देव इलो आता याच्यात.
नाही, ह्याच्याला बाकी आहे, चप्पल उतरूचा मग चांबळे चांबळे ठेवून चांबळे बघ, चांबळे आणलो.
अच्छा, तांबड्याची चप्पल घेऊन ए देव इलो रे याच्यावर.
वाईट वाढवून दाखव मेले मुंडकी हलव.
काय काय हव्या तर मागवून घे पोरांकडे आताच.
नाही, फरसाण खातो जरा, थांब जरा, थांब जरा सांगतोय.
अजून काय व्हाया तुका? काय व्हाया त्या सांग.
काय उलट्या पाठी आहे ए, उलट्या पिसाचा कोंबडा हव्या.
हा ए पोरानू, देवाक उलट्या विषाचा कोंबडा व्हाया.
झाडावर पा
अरे देवा, पोरा म्हणतात आमकाच खावका पिसावाला कोंबडा नाही, तुका उलटा पिसाचा खैसून आणू?
हा, नाही तर तुमका उलटो टांगीन,
काय देवाच्या डोक्यावर केस नाही होत. पिसाळायस बघ.
नाही तर तुमका उलटो टांगीन,
हा असा कसा आहे? आम्ही ना आता तो बघता.
कोंबड्याची
आता तुमका उलटो टांगीन.
सगळे चालले आंघोळेक. पाणी दूषित करू नका रे, संध्याकाळी मिटिंग घेईन. हो देव पण इलो मागसून, देव उठलो अक्षरशः. ए चला रे, ओ, वरती या, वरती.
परश्या आला, परश्या.
अडचण आली बघ. परश्या आला.
हे बघा, सगळे तयारी केली आहे सर्वांनी, आपापले कपडे काढला नाही आहेत.
हा
आता हळूहळू पर्यंत उडिओ उडिओ मारतील.
आंघोळ कर.
ए लक्षात ठेवा, एकाने पण पाणी दूषित नाही करू, चा सांगून ठेवतो.
हा ठेव ठेव. होय काय पप्पा पप्पा हा ठेव तिथे. अरे शॉर्ट चालेल शॉर्ट. हा
मित्रांनो धमाल येते, सगळे देवा तिकडे पोहायला सुरुवात केली आहे सगळ्यांनी. सगळे साबण बिबन लावून आता रेडी होत, <laughs> दगडीवरून उडिओ मारतात. बघूया आपण, जाऊया आपण पण तिकडे. पाणी मोठं नाही एवढा, लहानच हा. ए, ए पोरानू भूत बघा, ए भूत, ए भूत, ए ए भूत बघा, ए ए भूत आलं, भूत आलं, ए ए ए भूत आलं, ए भूत, ए भूत बघा, ए पोरानू, ए पोरानू भूत बघा, ए पळा पळा, ए ए काय करता? फॉरेनर बनलो. सगळे साबण बिबन लावून आहात.
अरे चड्डी घाटाला बघ.
हे बघा, हे आमच्या थोरले थोरले धुंडीजवळ आम्ही इलो सगळे पेवक. बापरे, काय करता रे? अरे काय करता काय? ए, उडी मार, उडी मार. बाबू, हा बघा एक बारक्या आमचा इथे पेवतोय. भाचो आमचो भाचो, भाचो पण पेव गेलो. पेव घेता ना बच्चा? हा आता येता पेव घेता. शेवटी आमच्या गावचो पोरगो. हा, शबास. हे बघा सगळे डुबागतायत, अर्धे तिकडे दगडीच्या पाठीमागे पण गेले होत आणि अर्धे इकडे होत. एक दोन तीन, उडवा उडवा उडवा. ए, ए जाम धमाल येते बाबू, खूप धमाल येते मित्रांनो. पाण्यामध्ये गावच्या नदीमध्ये पोहायची मजा वेगळीच आहे. या.